Spardhapariksha digital study 3 August 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 3 ऑगस्ट 2025 चालू घडामोडी. 1. महत्त्वाच्या सरकारी नियुक्त्या व निर्णय. अ. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान, महाराष्ट्र. महाराष्ट्रात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवले जाणार असून यामधून ग्रामपंचायतींच्या सर्वांगीण विकासावर भर दिला जाणार आहे. ब. भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख पुष्पेंद्र सिंग. लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग यांची भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. क. भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख संजय वात्सयन. व्हाईस ॲडमिरल संजय वात्सयन हे भारतीय नौदलाचे उपप्रमुख म्हणून नियुक्त झाले आहेत. 2. सामाजिक व आरोग्यविषयक अभियान. अ. जागतिक स्तनपान सप्ताह, वर्ल्ड ब्रेस्टफीडिंग वीक. दरवर्षी 01 ते 8/07 या कालावधीत जागतिक स्तनपान सप्ताह साजरा केला जातो. यामध्ये स्तनपानाचे महत्त्व सांगितले जाते. ब. लडाखचा सफाई आंदोलन दिवस, ऑगस्ट 12. ऑगस्ट 12 हा दिवस लडाखमध्ये सफाई आंदोलन दिवस म्हणून घोषित करण्यात आला आहे. स्वच्छतेबाबत जनजागृती वाढवण्याचा उद्देश आहे. क. भूजल उपसा शुल्क, कर्नाटक. कर्नाटक सरकारने भूजल उपसा शुल्क लावण्याचा निर्णय घेतला असून सर्व वापरकर्त्यांसाठी मीटर अनिवार्य करण्यात आले आहेत. 3. राजकीय व प्रशासकीय घडामोडी. अ. नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, महाराष्ट्र. दत्तात्रय भरणे यांची महाराष्ट्र राज्याचे नवे कृषी मंत्री म्हणून नियुक्ती झाली आहे. ब. उत्तर प्रदेशचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ. योगी आदित्यनाथ हे उत्तर प्रदेशचे सर्वाधिक काळ काम करणारे मुख्यमंत्री ठरले आहेत. क. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, आसाम. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे आसाम राज्यात स्थित असून ते एक प्रसिद्ध वन्यजीव अभयारण्य आहे, विशेषतः एकशिंगी गेंड्यांसाठी प्रसिद्ध आहे. 4. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. एअर न्यूझीलंडचे नवे CEO Nikhil Ravishankar. Nikhil Ravishankar यांची एअर न्यूझीलंड या विमान कंपनीचे पुढील मुख्य कार्यकारी अधिकारी CEO म्हणून नियुक्ती झाली आहे. 3 ऑगस्ट दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1948, भारतीय अणुऊर्जा आयोगाची इंडियन अटॉमिक एनर्जी कमिशन स्थापना झाली. जन्मदिवस. 1900, स्वातंत्र्यसैनिक, समाजसुधारक, पत्री सरकारचे प्रति सरकार संस्थापक आणि कम्युनिस्ट पक्षाचे खासदार क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म. मृत्यू 6 डिसेंबर 1976. 1984, भारतीय फुटबॉलपटू सुनील छेत्री यांचा जन्म.
मृत्यू दिवस. 1930, विख्यात गणिती व आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्योतिर्विद व्यंकटेश बापूजी केतक यांचे निधन. जन्म 12 जानेवारी 1854. 1957, पत्रकार, हिंदुस्तान टाइम्सचे संपादक, महात्मा गांधींचे चिरंजीव देवदास गांधी यांचे निधन. जन्म 2 ऑक्टोबर 1900, दरबान, दक्षिण आफ्रिका.